नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 20 जुलै कोकण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र पूरक ठरल्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याचे संकेत आहे. आज दिनांक 20 जुलै कोकण घाटमाथा आणि विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा कायम. रत्नागिरी, चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट, तर काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, हवामान विभागाने वर्तवली आहे. तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असतानाच मान्सूनचा आस असलेला दक्षिणेकडे कायम असून राजस्थान जैसलमेरपासून कोठा, गुनासागर, रायपूर यापासून कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. दक्षिण गुजरातपासून ते केरळपर्यंत किनाऱ्यापर्यंत समांतर कमी दाबाचा पट्टा आणि महाराष्ट्रामध्ये मध्य भागातून पूर्व पश्चिम वाहणाऱ्या परिस्थितीमुळे विरोधी वाऱ्याचा जोड क्षेत्र सक्रिय आहे. त्यामुळे चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे. पावसाला पूरक परिस्थिती असल्यामुळे आज कोकणातील रत्नागिरी, पूर्व विदर्भातील चंद्रपूर येथे मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर उर्वरित विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा कायम आहे. तर मुसळधार पावसाचा रेड अलर्ट रत्नागिरी, चंद्रपूर जोरदार पावसाचा इशारा. ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली आणि जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट. मुंबई, पालघर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे आणि विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता धुळे, जळगाव, नागपूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, भंडारा, गडचिरोली या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.